आता ह्याच्यामध्ये त्यांचं कॅल्क्युलेशन काय असेल ते त्यांच्यापाशी आहे. आम्ही ओव्हर कॉन्फिडन्सनी किंवा ओव्हर ह्याने आम्ही बोलत नाही. आम्ही ज्यावेळेस लोकांमध्ये जातोय, जनतेमध्ये आम्ही आहोत, लोकांची जी प्रतिक्रिया आहे, लोकांचं जे मत आहे की या मतदारसंघामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये कुठलंच काम झालं नाही, कुठल्या गाव, वाडी, वस्ती, पाड्यामध्ये माणूस गेला नाही आणि तिथले प्रश्न अनेक आहेत, अनेक प्रश्न प्रलंबित आहेत की ते प्रश्नांची जर आपण बघितलं तर त्यांनी फक्त त्यांचा जो मॅनिफेस्टो जो त्यांनी दिलेला आहे, गेले 10 वर्षापासूनचा दिलेला आहे, तो मॅनिफेस्टो नीट वाचावा आणि कुठलं कुठलं काम झाले त्यांनी ते सांगावं. त्याच्याहून कळेल की दूध का दूध और पाणी का पाणी.
भाऊ, आता आपण उमेदवार
जर त्यांच्याच युतीमधले माजी खासदार आढळराव पाटील शिरूरचे, त्यांनी जे भाषण, त्यांची जी क्लिप आहे, त्या क्लिपमध्ये त्यांनी अतिशय व्यवस्थितपणानं सांगितलेलं आहे की संसद रत्न कशा पद्धतीनं मिळतं आणि ते कुणाला मिळतं आणि काय केल्यावरती मिळते. त्यांनी अगदी त्यांच्या भाषणामध्ये केलेली क्लिप म्हणजे त्यांनी उल्लेख केलेला आहे त्या संसद रत्नाचा, तर मला त्याबद्दल सांगायची काही गरज नाही. त्यांना जर मतदारसंघातले जर मतदार माहिती नसतील तर ही सगळ्यात मोठी शोकांतिका त्यांची आहे. आणि ज्या भागामध्ये मी नवीन आहे किंवा या मतदारसंघामध्ये काही भागामध्ये मी गेलेलो नाही आणि काही भागामध्ये याही पूर्वी मी काम केलेलं आहे आणि ही ओळख सांगायचं कारण काही येतच नाही, कारण जे मी महापौर होतो तर मला महापौर सांगायला काही लाज वाटत नाही. आणि मी गेले 30-35 वर्ष राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये मी काम करतोय आणि ही माझी ओळख सांगायला मला लाज वाटत नाही. आपणही आपली मतदारसंघातली जी पत आहे किंवा मतदारसंघामधले कार्य, मतदारसंघातल्या मतदारांना तुम्ही जर ओळखत नसेल तर ही सगळ्यात मोठी शोकांतिका त्यांची आहे.